तेरा जून रोजी मालेगाव इथं राज्यस्तरीय यंत्रमाग कामगारांचं विशेष अधिवेशन घेण्याचा निर्णय यंत्रमाग कामगारांच्या राज्यस्तरीय फेडरेशन बैठकीत घेण्यात आला.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून दत्तनगर येथील सीटूच्या मध्यवर्ती कार्यालयात महाराष्ट्र राज्य पॉवरलूम वर्कर्स फेडरेशनची राज्यस्तरीय बैठक माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत इचलकरंजी, मालेगाव, भिवंडी आणि सोलापुरातील प्रतिनिधींनी सहभाग नोंदवला. यावेळी सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख, भौरम्मा कांबळे, सुनील चव्हाण, व्यंकटेश कोंगारी, किशोर मेहता यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी मार्गदर्शन केलं. यंत्रमाग कामगारांच्या प्रलंबित मागण्या, कामगार कायद्यातील प्रतिगामी बदल आणि यंत्रमाग कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना करणं या प्रश्नांना घेऊन तेरा जून रोजी मालेगाव इथं एक दिवसीय राज्यस्तरीय अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनात पुढील लढ्याची दिशा आणि कार्यक्रम निश्चित करण्यात येणार आहे. तसंच यंत्रमाग कामगारांच्या एक लाख सह्यांची संकलन मोहीम हाती घेण्यात येणार आहे.
तेरह तारीख को मालेगांव में जो अधिवेशन हो रहा है, ये लड़े का नींव रखने का काम है, ध्यान में रखो. हम एक लाख मजदूरों का अर्ज सरकार के सामने लेकर जाएंगे और दिवाली के बाद चलो भिवंडी और मंत्रालय कुछ करेंगे, निर्णय हुए बिना भिवंडी को वापस आने का नहीं. चाहे अपने बीस पच्चीस हजार लोग पंद्रह दिन जेल में गए तो परवाह नहीं, उसका नेतृत्व करने को मैं आऊंगा, चल नहीं पाऊंगा.